मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, माझे रॉयल विचार हे आपलं पहिलं चॅनल होतं, त्याचं आपण कन्वर्ट करून बोल की भावा हे एका न्यू कन्सेप्टच्या साथीनं सहाय्यानं आपण हे चॅनल पुन्हा एका वेगळ्या विषयावरती चालू केलेले आहे. पण ज्या गोष्टीमुळं या यूट्यूबमध्ये मला सुरुवातीला चांगला रिस्पॉन्स मिळाला ते म्हणजे बैलगाडा क्षेत्र. बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आपण एक वर्षभर कंटिन्यू याच्यामध्ये अनेक व्हिडिओज बनवले, परंतु नंतर काही गोष्टी कसं असतं, आपण एखादी गोष्ट बोलायला आणि पुढच्याच्या मनाला लागायला ती एक टाईम होतो आणि त्याच्यामुळे वादविवाद या अशा भानगडी या क्षेत्रात होतात. आणि हे क्षेत्र बाकीच्यांसारखं नाही, राजकारणी विजकारण्यासारखं हे क्षेत्र नाही, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण पूर्णविराम घेतला. परंतु अशा महत्त्वाच्या विषयावरती मी अगोदर सुद्धा सांगितलं होतं की 100% बोलेल आणि बोलत राहील. आता पुसेगावच्या मैदानाबद्दल काल परवा दिवशी एक मी व्हिडिओ बनवला होता की ज्याच्यामध्ये बकासूरला निकाल का नाही दिला किंवा बकासूरला निकाल न देण्यापाठीमागचं कारण काय होतं, आणि हे सगळेजण जाणताय आपण. अनेक व्हिडिओ झाले, त्याच्यानंतर ड्रोनचे व्हिडिओ आले, त्याच्यामध्ये सुद्धा गैरसमज पसरवणारे किंवा काही गोष्टी बळच खुसपटणाऱ्या काही गोष्टी आपल्याला समोर आल्या. मुळात विषय समजून घेणं गरजेचं होतं, विषयाचा कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं होतं. किंवा त्या व्हिडिओला मला ज्या कमेंट्स आल्या त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कमेंट्स अशा होत्या की त्यांनी डायरेक्ट पुसेगावच्या मैदानाचाच निषेध केलेला होता किंवा त्या कमिटीचाच निषेध केलेला होता. मला ह्या निषेध करणारी जी लोक आहेत ना, ह्यांनी ते मैदानच बघितलेलं नसेल कधी, असं मला वाटतं. अरे पुसेगावचं मैदान म्हणजे अख्ख्या ऑल इंडियात नाही म्हणतो, जगात पण एवढं पब्लिक एका जागेवर कधी येणार नाही, इतकं खतरनाक मैदान त्या ठिकाणी भरवलं गेलेलं. आता त्या मैदानामध्ये कोणाला 5 पैसे दिले जात नाहीत की तुम्ही या बघा, गाडी लावायला जागा नसते, ट्रॅफिक इतकं फुल असतं, अख्खा डोंगर माणसांनी जणू काय मवाचं पोळं बसल्यावर माणसांचं इतकी लोकं वरती असतात, तितकीच लोकं खालती असतात, तितकीच लोकं बाजूने असतात, तितकीच लोकं पाठीमागं असतात आणि त्याच्यापेक्षा जास्त लोकं ऑनलाईन बघत असतात. ही या मैदानाची ख्याती. आता मी स्वतः कालच्या त्या मैदानाला गेलो होतो, तर आम्ही एका ठिकाणी एका व्यक्तीला विचारलं की या मैदानात आलाय तर आपलं सहज बोलता बोलता विचारलं की आता काय नंबर विंबर मिळेल का तुम्हाला, काय भेटेल का? तर त्या माणसाने काय आम्हाला सांगावं, तो काय बोलला माहिती आहे का, की आम्ही नंबर मिळावा जिंकावं या आशेने कधी येतच नाही. मी आता जवळजवळ म्हणलं 15-20 वर्ष झालं या मैदानाला येत असतो. आमचा मैदानाला येण्याचा पाठीमागचा उद्देश फक्त एकच की आमच्या बैलाच्या पायाला ह्या मैदानाची धूळ लागली पाहिजे. आमच्या बैलाचे पायल ह्याच्या मैदानाच्या धुळीने जर माखले तर समजून जायचं की पुढचं वर्षभर आपल्याला कुठल्याही प्रकारे टेन्शन राहणार नाही, कुठल्याही प्रकारे आपल्या मागं काही साडेसाती राहणार नाही किंवा काहीच राहणार नाही. आपलं सगळ्या गोष्टी सुखसंपन्नतेने येतात. म्हणजे हा एक विषय वेगळाच आहे या मैदानाचा. मैदानामध्ये 1100 गाड्या येतात, त्याच्यामधून फक्त 10 गाड्या, 10-12 गाड्या त्या ठिकाणी शेवट राहतात. त्या शेवट राहणाऱ्यातले सुद्धा एकच गाडी हिंद केसरी होत असते. <clears throat> आता बकासूर आणि त्या सर्जाची गाडी पळाली, चांगली पळाली, कडेचा तास घेऊन सुद्धा पळाली, बकासूरची साईड चेंज करून सुद्धा पळाली. पण म्हणतात ना, आता समजा एक नो बॉलवरती एखाद्या तुम्ही क्रिकेट बघतच असाल तर आउट तर झालेला आहे, परंतु नो बॉल आहे, काय करताल तुम्ही? तुम्ही मस्त आउट केलेला आहे, तुमची टाकण्याची पद्धत चांगली वगैरे सगळ्या गोष्टीत, पण नो बॉल आहे ना, आणि नो बॉलवरती आउट नसतं. तसंच याच्यामध्ये आहे की लॉबी टचला हा निकाल नसतो. हे त्यांनी अगोदरच घोषित केलं होतं की बाबा लॉबी टचला निकाल दिला जाणार नाही. जर त्यांनी आधी हे घोषित केलं असतं की लॉबी टचला आपल्याकडे निकाल आहे तर विषय नव्हता. परंतु शेवटच्या ठिकाणी ज्यावेळेस बकासूरची गाडी त्यातून बाहेर पडत होती त्यावेळेस पुढे एक व्यक्ती उभा होता. आता व्यक्ती जर पुढे उभा नसता तर ते सर्जा जो गोटचा सर्जा जो म्हणजे आत म्हणजे वासरूच आहे अजून तसं, म्हणजे इतका प्रगल्भ असा तो म्हणजे ओपन मधला बैल नाही की त्याला ढोसलून पुढे पुढे जायला, ते दबलं तेवढ्यापुरतं आणि तेवढ्यापुरतं दबल्यामुळं ती थोडंसं फाटी ही झाली. नाहीतर पूर्ण विषय जर समजून घ्यायचा असेल तुम्हाला तर शेवटपर्यंत गाडी इतकी सुंदर पळाली, त्या वासराचं करावं इतकं कौतुक कमीच आहे. कारण बकासूरच्या जोडीला पळणं म्हणजे जोक नाही. आणि मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, का मी आज सांगत नाही, कुठलाही बैल ज्यावेळेस बकासूर सोबत पळतो त्यावेळेस त्याचं नशीब असतं. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट यांनी आणि खुसपटली, ती म्हणजे राजा आणि कोण गर्णिकेचा राजाला आणि अर्जुन यांची गाडी लॉबीला टच होती, पण त्यांना निकाल दिला नाही. तर तोही ड्रोनचा व्हिडिओ समोर आला, त्यातही गाडी लॉबीला टच नाही, फक्त थोडीशी किनाऱ्याला लागलेली, तास पलटी केलेली नाही आणि गाडी त्यांनी आड्याला खेचलेली आहे. त्याच्यामुळं ती पण म्हणजे फक्त कसं होतं, एकाने बोललं की त्याच्या पाया सगळ्यांनी ती सूर ओढत नाही असा विषय होतो. त्याच्यामुळे प्रत्यक्ष बघितल्यानंतर आपल्याला समजतं. त्याच्यानंतर अजून एक सांगण्यात आलं की 2 वर्षापाठीमागे जी बकासूर सोन्याची गाडी लागली होती त्यावेळेस 3 गाड्या समोर होत्या, एक नंबरने आल्या होत्या, परंतु त्या तीनही गाडी फॉलो होत्या म्हणून सोन्याला आणि बकासूरला नंबर देण्यात आला. म्हणजे ह्या गोष्टी काहीतरी तुम्हाला सांगत असतात की पाठीमाग कसं झालेलं आहे त्याचाच आता आपण हे करतोय. आणि मुळात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बकासूर आणि तो सर्जा ही गाडी जरी 1 नंबरला आलेली असली तरी जर ती फॉल असेल तर ती 10 नंबरला गेलीच. पण पब्लिकच्या मनातली गाडी कोण असेल तर ती गाडी होती त्यात नो डाऊट. पण त्याच्यामुळं त्याच्या शेजारची गाडी जी सरदार आणि तो रोमन ही गाडी इतक्या सगळ्यांच्या म्हणजे मथुर, कॉकटेल्स, राजा ही सगळी टॉपची बैल असताना त्या सरदार आणि रोमन ज्यावेळेस 1 नंबर येतो त्यावेळेस त्या सरदार रोमनची चर्चाच कोणी करत नाही.
हे मात्र चुकीचे आहे. तुम्ही बकासूरबद्दल बोला, तुम्ही मथुरबद्दल बोला, पण ती सरदार रोमन जी गरिबाची गाडी म्हणजे तिथं आता एक ट्रेंडच आलाय, म्हणजे सर्वसामान्यच लोकांच्या त्या ठिकाणी हिंदकेसरी गाड्या होणार. तशीच ती गाडी झाली, तर तिच्याबद्दल कोणी चर्चाही करत नाही. तर तिला चर्चेत आणा, तिला ट्रेंडिंग आणा आणि त्यांचं भविष्य, त्यांचं आयुष्य उज्ज्वल करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, कमिटीवरती बोलण्याचा आपल्याला काहीही अधिकार नाही. आपण साधी मैदानं घेतली, म्हणजे कोणीही मैदानं घेतली तरी आपण लिमिटेडच लोक त्या ठिकाणी येतात. पण एकमेव पुसेगावचं मैदान असे की तिथं पब्लिकला पाय ठेवायलाही जागा नसतो, इतकं ते खचाखच पब्लिकनं भरलेलं मैदान असतं. आणि बैलगाडा मालकांची कुठल्याही प्रकारे नाराजी नसते. हे जे ऑनलाईनर जे असतात व्ह्युअर्स, हेच काहीतरी खुसपट काढत असतात. पण मला वाटतं जर तुम्ही त्या मैदानावरती गेला, मैदान बघितलं, तर तुम्हाला समजेल की हे असं मैदान होणं काळाची किती गरज आहे. ह्यात जो आनंद आहे तो कुठेच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.